राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. मंगळवार हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अखेरचा दिवस ठरला. मात्र पक्षांकडून वेळेत उमेदवारी जाहीर न झाल्यानं शेवटच्या क्षणापर्यंत इच्छुक उमेदवारांमध्ये प्रचंड संभ्रम आणि अस्वस्थता पाहायला मिळाली. पक्षश्रेष्ठींनी उमेदवारांच्या याद्या अखेरच्या घटकेपर्यंत जाहीर न केल्यामुळं अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशीच निवडणूक कार्यालयात प्रचंड गर्दी उसळली. एबी फॉर्म मिळवण्यासाठी, अर्जातील त्रुटी दूर करण्यासाठी आणि आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी उमेदवार व त्यांच्या समर्थकांची अक्षरशः धावपळ उडाल्याचं चित्र आहे. अनेक उमेदवारांना तर अक्षरशः शेवटच्या क्षणी पक्षाचा एबी फॉर्म मिळाल्यानं वेळेशी शर्यत करत अर्ज दाखल करावे लागले. दिनांक तेवीस पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असली तरी खऱ्या अर्थानं अर्जाचा महापूर अखेरच्या दोन दिवसातच आला. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि शिवसेना हे प्रमुख पक्ष महायुती व महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेत अडकलेले होते. या राजकीय कोंडीत उमेदवारांची नावं जाहीर होण्यास विलंब झाला आणि त्याचा थेट फटका इच्छुक उमेदवारांना बसला. अर्जांमधील त्रुटी, अपूर्ण कागदपत्रे आणि एबी फॉर्मच्या अडचणींमुळे अनेक उमेदवारांना निवडणूक कार्यालयाच्या वारंवार फेऱ्या माराव्या लागल्या. या गोंधळाच्या वातावरणात शेवटचा दिवस जणू राजकीय परीक्षेचा क्षण ठरला. वाढलेल्या गर्दीमुळे निवडणूक प्रशासनालाही अधिक सतर्कता बाळगत परिस्थिती हाताळावी लागली. एकूणच महापालिका निवडणुकीचा हा अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस राजकीय अस्थिरता, पक्षांतर्गत तणाव आणि उमेदवारांची घाईगडबड यांचं स्पष्ट दर्शन घडवणारा ठरला.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.